नमस्कार.
नमस्कार.
हा, नमस्ते. अ, आपली भेट एक दोन महिन्यापूर्वी झाली होती, तेव्हा मी तुमच्याकडे आलो होतो अकाई बेरीचं प्रोडक्ट घेऊन आणि तुम्ही त्यावेळेस बऱ्याच अडचणी सांगितल्या होत्या मला, का हे प्रोडक्ट वापरायच्या आधीचे जे काही तुमचे आजार होते, बरोबर ना?
हां. हं. हो. हं. हं.
पण आता तरी एकंदरीत वाटतंय का तुम्ही जवळजवळ चार ते पाच बॉटलचा कोर्स केला आहे, बरोबर ना?
हो.
पण त्याच्यामध्ये तुमच्यात भरपूर बदल झाला आहे.
हो.
तर मग काय काय बदल झाला आणि काय क्युरी होत्या, एवढ्या फक्त दोन मिनटं सांगा आम्हाला.
माझा पोटाचा प्रॉब्लेम होता आणि त्याच्यानंतर मला पित्ताचा खूप त्रास होता.
हां. हां.
त्याच्यानंतर मला मूळव्याधाचा त्रास होता.
बरं.
तर हे सर्व त्रास माझे जवळजवळ कंट्रोल झाले.
कंट्रोल झाले. हां.
आज माझं अं, रक्तसुद्धा आज चौदा पॉईंट आठ आहे.
हां. बरोबर. छान.
म्हणजे ॲक्च्युअल म्हणजे खूप माझी प्रगती झाली त्यात आणि माझी प्रकृती एकदम व्यवस्थित.
हां. हं, तुम्ही ते याचं सांगत होते मला परत त्यावेळेस काहीतरी नखांचं हाताचं बोलत होते हां.
हा, तर हे हे नख माझे वाळलेले होते बघा, ते आता बघा कसे म्हणजे एकदम लाल झाले.
हां. हां, लाल झाले. हां हां हां.
तर हे म्हणजे मला त्याच्यापासून खूप फायदा झाला.
बरं. थोडक्यात ब्लड सर्क्युलेशन चांगलं झालं.
हा, ब्लड सर्क्युलेशन चांगलं झालं. हां.
हां हां हां. मग बाकीच्यांना सांग घ्यायला कसं सांगाल तुम्ही?
हो, नक्की बाकीच्यांना घ्यायला काहीच हरकत नाही, कारण हा अकाई बेरी खूप स्ट्रॉंग आपल्याला रिझल्ट देणारा अ, एक प्रोडक्ट आहे.
हां. हां. प्रोडक्ट आहे. हां हां.
हं.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.